किती जरी पॉइंटचा चष्मा लावल्या, फिंगर भिंग लावल्या तर काय व्हायला? असलं बोलणं, असलं उदाहरण सांगणं, कळते आम्हाला कसं बोलायला ते तुम्ही. किती बी चष्मे बदला, डॉक्टर बदला, घासू घासू या डोळ्याचा पडदा काढा, दुर्बीण लावा, काहीच होईना. तुमचे पांढरे केस झालेत, किती बी डाय लावा, कवा कवा पांढरच फुटते. असल्याला काय शास्त्र पाठ करणं लागणार, पुराण पाठ करणं लागणार, काहीच लागणार, जशाला तसं होतं.
पैसा, पैसा.
कसं आहे, माझं म्हणणं शिस्तीत भजन म्हणायचं होतं. योग आणि राजयोग आणि आत्मबोध योग सुंदर विषय आहे. इकडं जमना गेलं की इकडं म्हणायचं ना. राजयोग या धर्मावर आलेल्या प्रत्येक एक एक जीवाला, एक एक प्राण्याला, एक एक पृथ्वी तलावरच्या माणसाला हे राजयोग येते. त्याच राजवैभवामध्ये आपल्याला जावं लागते. तोच राजवैभव काही कालांतरानं जाते. जशी जशी तुमची वयाची मर्यादा जाते, तसं तसं सुद्धा राजवैभव जाते. उगं इकडचं तिकडचं बोलून खुश करून लोकायला, म्या बोललो की नाही, म्या दाबलो की नाही, असं म्हणू नका. दाबल्या तरी ज्येष्ठ व्हा, सुज्ञ आहात, तुम्ही भागवताचार्य आहात, तुमचं इकडं गेल्या की इकडं माळ गळ्यातल्यावर गळ्यातच पडते. आता दुसरं सांगतो बघा. हिशोबाने यावं, बरं वाटते. सोन्याची ईट झाली म्हणून काय गळ्यात बांधता काय म्हणून त्याची